सर्वात भारी विदर्भातला तानापोळा लय भारी. राम राम मंडळी, मी पवन आणि आम्ही आलो चौकातनं. काकानं फाडली 200 रुपयाची गपकन वर्गणी. वर्गणी कायची तर तानापोळ्याची. काल तुम्ही पाहिला मोठा पोळा, आज आहे तानापोळा. तानापोळा म्हणजे लहान लहान पोरं मातीसारख्या बैलाले मस्तपैकी सजून हे तानापोळा आमच्या गावात आम्ही भरवतो. आमचं गाव कोणतं तर वडगाव पोलीस स्टेशन, घाटंजी रोड, ज्याला वडगाव जंगलसुद्धा म्हणते. तर आपा आता तानापोळा कसा भरला, लहान लहान पोऱ्यासोबत मोठे मोठे आई वडील पण आले, त्यांचे आजी आजोबा, आत्या, मावशी, काकू सर्वजण लहान लहान पोरासोबत आले. लहान लहान पोराले जे भुका लागते म्हणून त्याले चॉकलेट, त्याले बिस्किटचे पुडे आणि त्यांचं मनोरंजनासाठी अनेक लोक इथं उपस्थित असते. तर अशा प्रकारे तानापोळा आमच्या गावामध्ये नेहमीप्रमाणे भरतो. तुमच्या गावात पण भरतो का सांगा. मग करतो आम्ही आरती. आरती झाली का लगेच आम्ही पेटवतो मग मकराचा बैल. पण त्याच्या पहिले सर्वांना देतो बक्षिसं, कोणाला 20-20, कोणाला 50-50, कोणाला 100-100. ज्याचे जास्त बैल सजून आहे त्याला त्याप्रमाणे आम्ही पैसे देतो. म्हणजे कसं पुढच्या टायमाला त्यांनी अजून आवर्जून सजून येते. तर तुम्हीसुद्धा तानापोळाचा आनंद घेतला का नक्कीच कळवा. तुमची कमेंट मी आवर्जून पाहतो. आणि हा मकराचा बैल आता फिरत आहे आणि तानापोळा नेहमीप्रमाणे सुटत आहे. जसा मोठा पोळा फुटतो तसाच आमचा तानापोळा फुटला. तर तो व्हिडिओ कसा आवडला, कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि कमेंट आणि शेअर करा. आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि यवतमाळकर, तुम्ही तानापोळा भरवता का नक्की कळवा. मी तुमची वाट बघतो. राम राम.